खासदार संदिपान भुमरेंच्या चालकाची नऊ तास चौकशी करण्यात आली. जमीन बक्षीस देणाऱ्यानं तीन दिवसांचा वेळ मागितलाय. हैदराबाद स्थित सालार जंग कुटुंबातील वंशजाची संभाजीनगर शहरातील कोट्यवधींची जमीन बक्षीस स्वरूपात मिळालेला खासदार संदिपान भुमरे आणि विलास भुमरे यांचा चालक जावेद शेखची आर्थिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी तब्बल नऊ तास कसून चौकशी केली. जमिनी संदर्भात त्यानं कागदपत्र सादर केली नाहीत. जावेद वकिलासह पोलीस आयुक्तालयामध्ये हजर झाला होता. पोलिसांनी त्याची एकट्यामध्येच नऊ तास चौकशी केलेली आहे. संदिपान भुमरेंच्या चालकाची चौकशी झालेली आहे. नऊ तास ही चौकशी झालेली आहे. खासदार संदिपान भुमरेंच्या चालकाची नऊ तास चौकशी झाली. संदिपान भुमरे यांच्या चालकावर गंभीर आरोप करण्यात आलेले आहेत. जमीन बक्षीस देणाऱ्यानं तीन दिवसांचा वेळ मागितलेला आहे. त्यामुळे ह्या सर्व प्रकरणी आता चौकशी अंती नेमकी काय माहिती येते हे पाहावं लागणार आहे. वंशजासोबत नात्याचं पुरावे सादर करा असं म्हटलं गेलेलं होतं आणि त्यासाठीच ही नऊ तास चौकशी करण्यात आलेली होती. भुमरेंच्या चालकाची नऊ तास चौकशी झाली. जमीन बक्षीस देणाऱ्यानं तीन दिवसांचा वेळ मागितलाय. विजय चिडे आपल्याला या संदर्भातील माहिती देत आहेत. विजय, नऊ तास भुमरेंच्या चालकाची चौकशी झालेली आहे, मात्र चौकशी अंती काही माहिती समोर आली आहे का?
नक्कीच तेजस, जर पाहिलं गेलं तर छत्रपती संभाजीनगर येथे तीन एकर जमीन तब्बल दीडशे कोटी रुपयाची जमीन जी आहे ती खासदार संदिपान भुमरे आणि आमदार विलास भुमरे यांच्या चालकाला जे आहे ते दान दिण्यात आलेले आहे, गिफ्ट देण्यात आलेले आहे. त्याच अनुषंगाने आता आर्थिक गुन्हा शाखेतून जे आहे ते त्यांच्या चालकाला नोटीस बजावण्यात आली होती. चौकशीसाठी हजर राहण्याचं देखील सांगण्यात आलं होतं. शेख जावेद असं त्यांच्या ड्रायव्हरचं नाव आहे. त्या ड्रायव्हरला तब्बल नऊ तास जे आहे त्याची चौकशी जी आहे ती आर्थिक गुन्हा शाखेतून छत्रपती संभाजीनगरमध्ये करण्यात आली. मात्र चौकशी अंती जे आहे ते कुठलाही ठोस भूमिका जी आहे ती स्पष्ट झालेली नाही. कारण शेख जावेद याला संबंधित हिबानामा जे करण्यात आलेलं आहे त्याचे कागदपत्र करण्यात आले. मात्र शेख जावेद याची कुठल्याही प्रकारचे कागदपत्र जमा करण्यात आली नसल्याचे जे आहे ते आर्थिक गुन्हा शाखेतून सांगण्यात आलेलं आहे.
अगदी
आणि त्याचबरोबर आज देखील आता शेख जावेदला आर्थिक गुन्हा शाखेने चौकशीसाठी बोलवलेलं आहे. त्याचबरोबर ज्या व्यक्तीने हिबानामा करून ही संपत्ती दिलेली आहे, हैदराबाद येथील एक कुटुंब आहे आणि या कुटुंबाला देखील आता चौकशीसाठी जे आहे ते आता नोटीस बजावण्यात आलेली आहे. त्याच अनुषंगाने आता ज्या कुटुंबाने ही जमीन जी आहे ती दान दिलेली आहे त्याच कुटुंबाला तीन दिवसाचा वेळ जो आहे तो देखील आर्थिक गुन्हा शाखेकडे मागितलेला आहे. आणि या बाबतीत जर पाहिलं गेलं तर परभणी येथील नूर अहमद आहे, त्या या व्यक्तीनं हा आरोप केला होता. संदिपान भुमरे यांनी आर्थिक व्यवहार करून चालकाच्या नावावरती ही जमीन घेतली असल्याचा आरोप जो आहे तो त्यांनी आर्थिक गुन्हा शाखेकडे केला होता आणि याची चौकशी व्हावी अशी देखील मागणी जी आहे ते ॲडव्होकेटने केली होती. मात्र त्यानंतर हे संपूर्ण प्रकरण जे आहे ते समोर आलेलं आहे. सध्या शेख जावेद यांची चौकशी जी आहे ती आर्थिक गुन्हा शाखेत करण्यात येत आहे. आज देखील चौकशीसाठी त्याला हजर राहण्याचे आदेश जे आहे ते आता आर्थिक गुन्हा शाखेने दिलेले आहेत.
अगदी धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.